नमस्कार. आपला महाराष्ट्राच्या कायदेविषयक पॉडकास्ट सत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयांचं ज्ञान घेत असतो, परंतु ज्या काही अत्यावश्यक गोष्टी असतात त्याचं ज्ञान सुद्धा मिळणं आवश्यक आहे. आपला महाराष्ट्राच्या वतीने हीच ज्ञानगंगा आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आज आपल्या स्टुडिओमध्ये कायद्याविषयक असणारी इंग्रजीमधील पुस्तके मराठीमध्ये ज्यांनी भाषांतरित केली, अगदी कायदा सर्वसामान्यांना वाचता यावा, सोप्या भाषेमध्ये समजता यावा याकरिता मागील अनेक वर्षापासून अथक असे प्रयत्न करणारे ॲडव्होकेट राजेंद्र खंदारे सर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सर, स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
सराविषयी जास्ती काही बोलण्यापेक्षा जे ज्ञानामृत आपल्याला द्यायचं आहे त्याला आपण सुरुवात करूया. सर, आपण एक नामवंत वकील आहात, त्याचबरोबर इंग्रजीमध्ये असणारी कायद्याची पुस्तके आपण मराठीमध्ये भाषांतर करून सर्वसामान्यांसाठी उपलब्ध केलेली आहेत. आपल्या या ज्ञानाची एक ज्ञानगंगा आपला महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही सुरू करत आहोत. तर प्रेक्षकांना तुम्ही काय सांगू इच्छिता सुरुवातीला?
आपण मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी पहिले आपले आभार मानतो. नामांकित वगैरे असं काही वकील नाही आहे मी. मराठी पुस्तकं लिहिण्याचं कारण असं घडलं, नाशिकमध्ये 1995 साली एक परिषद भरली होती वकिलांची. तर त्या परिषदेमध्ये अनेक ठराव पास झाले. त्यापैकी एक ठराव असा पास झाला का न्यायालयीन कामकाज हे मराठी भाषेतून चालावं महाराष्ट्रामध्ये. आता मराठी भाषेतून कामकाज चालावं हे म्हणणं सोपं आहे, पण त्यासाठी काय लागणार आहे, तर तुम्हाला सामग्री लागणार आहे. तर मग कायद्याची पुस्तकं मराठीत आहेत का, तर ते नव्हते. जे होते ते काही उपयुक्त होते असं मला वाटत नाही. मग ती कल्पना सुचल्यानंतर मी आणि माझी पत्नी सौ अनिता यांनी असं ठरवलं आणि योगायोगाने आम्हाला एक प्रकाशक मिळाले नाशिकमधले, आणि त्यांच्या मदतीने आणि सगळ्यांच्या प्रयत्नातून आम्ही तो प्रयोग सुरू केला. तर पहिलं पुस्तक मी लिहिलं फौजदारी प्रक्रिया संहिता 1997 साली. तर ते पुस्तक बऱ्यापैकी चाललं. ते पहिलं पुस्तक भाषांतरित करायला आम्हाला साधारण 8 ते 9 महिने लागले, कारण व्याप असतो त्याच्यामध्ये, केस लॉ वगैरे द्यावा लागतो, जुन्या निकालाचे संदर्भ द्यावे लागतात आणि कायदेविषयक शब्दांची रचना करताना त्याचं भाषांतर करीत असताना त्यामध्ये कुठली चूक राहू नये याची काळजी आपल्याला घ्यावी लागते. त्या सगळ्याचा विचार करून ते पुस्तक जेव्हा आम्ही तयार केलं ते इतकं आवडलं लोकांना. आवडलं म्हणण्यापेक्षा ते उपयुक्त असल्यामुळे पोलीस ठाणं, वकील वर्ग, न्यायाधीश महाशय सुरुवातीला कुतूहल म्हणून त्यांनी ते वाचलं, नंतर ते पुस्तकाच्या प्रेमात पडले. मला सांगायला अतिशय आनंद होतो की त्या पुस्तकाच्या 25 आवृत्त्या छापून प्रकाशित झाल्या. पुस्तकाच्या बाबतीत एक असं असतं, पुस्तक चालावं म्हणून चालत नाही. ते पुस्तक जर उपयुक्त असलं तर ते आपोआप लोक वाचतात. एकदा वाचलं की ते आपोआप प्रकाशित होतं, त्याच्या रिपीटेड आवृत्ती वगैरे निघत असतात. अशा रीतीने मग मी पाहिलं की आपण ज्या ठिकाणी काम करतो, बरेचसे वकील ग्रामीण भागातून आलेले असतात, इंग्रजी माध्यम त्यांना माहीत नसतं आणि कायद्यासारखा विषय इंग्रजी भाषेतून कळू शकत नाही. त्याच्या मागची दुसरी एक भूमिका माझी अशी होती की आपण ज्या मातृभाषेमध्ये लहानचे मोठे झालो, जे आपण शिक्षण घेतलं ते आपण मराठी भाषेतून घेतो, महाराष्ट्रापुरतं जर म्हटलं तर. आणि आपण कोणत्याही भाषा शिकलो, बोललो, लिहिलो, ऐकली, परंतु आपली विचार करण्याची भाषा ही मातृभाषा असते आणि ती मराठी असते. आणि मग आपण जेव्हा विचार मराठी भाषेत करतो आणि तो जर इंग्रजीत कोणाला सांगायचा असला तर त्यामध्ये विसंगती असण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण केलेला विचार समोरच्या व्यक्तीपुढे अर्थात न्यायाधीशांपुढे त्याच पद्धतीने जावा, त्याच्यामध्ये कुठली विकृती न येता तो त्यांच्या अंतःकरणापर्यंत जावा, म्हणजे आपलं बोलणं त्यांना समजेल. म्हणून आपली जी मातृभाषा ज्या भाषेत आपण विचार करतो त्या भाषेत जर आपण आपला कायदा मांडला तर तो जास्त चांगल्या रीतीने पोहोचू शकतो. ही त्याच्या मागची प्रेरणा होती आणि तो माझा उद्देश पण होता. आणि तो उद्देश कितपत सफल झाला हे माझे पक्षकार सांगू शकतील, माझे वकील बांधव सांगू शकतील, न्यायाधीश मंडळींना माहिती आहे, पोलीस खात्याला माहिती आहे. आणि मला असा विश्वास आहे की त्या 25च्या 50 आवृत्त्या सुद्धा निघतील.
इंग्रजीत असणारी कायद्याची पुस्तके मराठीमध्ये सर्वसामान्यांसाठी उपलब्ध करून दिली, म्हणजे ती नुसती वकिलांच्या किंवा पोलिसांच्याच उपयोगी नाही पडली, तर सर्वसामान्य माणूस जो न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी जातो त्याला सुद्धा त्या कायद्याचं सखोल असं ज्ञान त्या पुस्तकांच्या माध्यमातून झालं. आणखी एक प्रश्न असा आहे सर की आज तुमची प्रॅक्टिस खूप दिवसाची आहे, जेवढं काही महिन्यापासून वर्षापासून जेवढं मला माहित आहे सरासरी अंदाजे 30 ते 32 ज्युनियर्स तुमच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले आहेत. आज ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आहेत.
काम कर बरं.
एवढा सगळा व्याप असताना ही संकल्पना जी तुम्ही जोपासली, हे जोपासताना काही आव्हाने पण आलीच असतील आपल्याला.
अर्थात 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 आव्हान खूप असतं. त्याच्यात सगळ्यात मोठं आव्हान असं होतं की मी पहिल्या पिढीतला वकील आहे. म्हणजे वकिलीचा रस्ता माझ्यासाठी सुकर नव्हता, तो मी तयार करण्याचा प्रयत्न केला. कारण नवीन काहीतरी करावं या उद्देशाने या व्यवसायात मी आलो. अत्यंत आवडीचा विषय माझा आणि आवड असली की मग प्रत्येक आव्हान आपल्याला एक संधी म्हणून आपण त्याच्याकडे बघतो आणि ती संधी आपली आत्मसात करून आलेल्या संकटांना, आलेल्या आव्हानांना व्यवस्थित तोंड देऊन आपण आपलं मार्गक्रमण करत राहायचं. आणि जग काय म्हणेल, लोक काय म्हणतील, मी करतोय ते बरोबर आहे का, याचा विचार आपण न करता आपल्या मनाला जे पटेल की आज नाही पण 10 वर्षांनी याची गरज पडणार आहे, आणि तसंच झालं. त्याचा विचार जेव्हा मी केला, सगळे लोक म्हणे, हो आम्ही तर इंग्लिश मीडियममधून शिकलो, कायदा इंग्रजीमधून येईल, तुम्ही आता हे नवीन काय काढलं? त्यांना मी एकच सांगायचो, याची आपल्याला गरज पडणार आहे, याची आपल्याला गरज पडणार आहे, त्याच्यासाठी आपल्याला काम करावं लागणार आहे. कारण असं आहे की भाषा आपली सुटत नाही कधीच. भाषा ही आपली आई आपण मानतो, त्याला आपण मातृभाषा म्हणतो. त्यातून जेव्हा आपण काम करतो तेव्हा त्या कामाचे परिणाम आपल्याला चांगले दिसून येतात आणि त्याचे परिणाम खरोखर दिसून आले सर. कारण जेव्हा एखादा पीडित अन्यायग्रस्त व्यक्ती न्यायालयापुढे जातो आणि तो सांगतो की माझा असं असं समस्या आहे, ती समस्या सांगण्यासाठी त्याच्याकडे त्याची भाषा आहे, याच्या पलीकडे दुसरं काही नसतं. तो ज्या भाषेत सांगतो ती भाषा जर न्यायाधीशांना कळत नसेल आणि ते जर इंग्रजीचा आग्रह धरत असतील तर मग तुम्ही न्यायदान कसं करू शकाल? हा एक प्रश्न आहे. तुम्ही माझ्याकडे आला, तुमची समस्या मला सांगताय आणि तुमची समस्या काय आहे, तुम्ही भाषा जी बोलताय तीच मला कळत नाही, तुम्ही तुमची मदत कशी करू? म्हणून मी तो विचार केला की आपण जे लोकांना सांगतो ते लोकांना कळलं पाहिजे, न्यायाधीशांना कळलं पाहिजे, पक्षकारांची भाषा जी आहे त्या भाषेत तुम्ही काम करा. एखाद्या दुकानात जरी आपण गेलो, आपल्याला जर पाहिजे ती वस्तू नाही म्हणजे दुकान कसं चाललं, उपयोग काय त्याचा? आता दुकानाची उपमा देणं हे योग्य नाही आहे. न्यायदान अतिशय श्रेष्ठ आहे. जेव्हा पीडित व्यक्ती न्यायालयामध्ये न्यायालयीन शुल्क भरतं, वकिलांना फी देतं, आपले खर्च करतं, प्रवास करतो, वेळ देतो आणि शेवटी त्याला असा कागद मिळतो की जो त्याला वाचताच येत नाही, मग त्याला आपण न्याय म्हणायचं का? हा माझ्या पुढे एक प्रश्न होता. मग हा जो प्रयत्न चालू केला 1996 पासून शेवटपर्यंत ते करत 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 आता त्याला खूप चांगलं स्वरूप आलेलं आहे. आणि ह्या सगळ्याचा परिणाम असं झाला सर की भारतीय भाषा आंदोलन अशी एक संस्था आहे, त्या संस्थेशी मी जोडला गेलो. तो अशा अर्थाने जोडला गेलो की त्यांनी मला महाराष्ट्र राज्याचा महासचिवपदी माझी नेमणूक केली. कारण आमची भूमिका हीच आहे की न्यायाधीशांनी जनतेला समजेल अशा भाषेमध्ये न्याय दिला पाहिजे.
भारतीय राज्यभाषा आंदोलन या संस्थेनं जे पाऊल उचललं त्यामुळे मराठीबद्दल कायदेशीर मराठी वापरात यावी, सर्व शासकीय व्यवहारामध्ये मराठीचा वापर व्हावा अशी बरीच आंदोलनं झाली.
हो, वा, हा झाले.
परंतु ती आंदोलनं 1996 पासून आजपर्यंत येण्याकरिता जेवढा वेळ लागला त्या दरम्यान 17-18 वर्षे नुसतं एज्युकेशन, बालपण सोडून ज्या क्षेत्रात आपण उतरण्यासाठी घातलं, प्रत्येकाची एक तळमळ असते की मी एखाद्या व्यवसायाचं एखादं प्रशिक्षण शिक्षण घेतलेलं आहे, मी डिग्री मिळवलेली आहे, मी माझा व्यवसाय भरभराटीस न्यायचा.
येस, बरोबर बरोबर
मग या स्पर्धेच्या युगामध्ये आपला व्यवसाय वाढवायचा, त्याच्याकडे लक्ष केंद्रित करता करता आव्हान म्हणजे माझा जो प्रश्न होता की आपण एखादा व्यवसाय सुरू केल्यानंतर अगोदरची काही ज्येष्ठ मंडळी असतात, त्यांच्यामध्ये आपण नवीन उतरलेलो, स्पर्धा खूप,
बरोबर नवीन, बरोबर असं
आणि त्यातल्या त्यात आपण डोक्यात मराठी भाषा कायद्यात वापरायची हे खूळ घेऊन उतरल्यानंतर बरीच काही आव्हानं समोर येतात.
बरं. अगदी तुम्ही
तर त्या आव्हानाला तुम्ही कसं सामोरे गेलात?
अगदी माझ्या मनातला प्रश्न विचारला. कुठलीही वकिलीची पार्श्वभूमी नसताना, घरात कोणी नोकरदार व्यक्ती नसताना एक व्यापारी कुटुंबातून मी आलेलो आहे. व्यापारी कुटुंबाचा फायदा मला असा झाला की जनसंपर्क वाढलेला होता माझा. आपल्याला पटणार नाही, ज्या वर्षी मी नोंदणी केली वकील म्हणून शिक्षण झाल्यानंतर 1987 मध्ये, त्या पहिल्याच वर्षी माझ्याकडे दावा आला. म्हणजे मला एखाद्या कामाची प्रतीक्षा करावी अशी वेळच आली नाही, कारण की संपर्क दांडगा होता वडिलांचा आणि त्यांच्याबरोबर आमचा सुद्धा. व्यापारात असल्यामुळं जनसंपर्क दांडगा होता. आणि याच्यामध्ये मला व्यवसायच करायचा वकिलीचा हे मी निश्चित ठरवलं होतं अगदी बालपणापासून. कोण जाणे काय आकर्षण होतं मला माहीत नाही, पण मला अंतरात्म्याला असं नेहमी वाटायचं. आणि ज्यावेळेस मी वकील नव्हतो त्यावेळेस असं वाटायचं की अरे गावात काहीच वाद नाही, किती चांगलं गाव आहे. पण जेव्हा मी वकील झालो तर प्रत्येकाला काही ना काही वाद चिकटलेला होता. म्हणजे हा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला माझा. आणि मग मी असं ठरवलं की मला काम करण्यासाठी थांबावं नाही लागलं, उलट जे काम माझ्याकडे यायचं ते कसं पटकन होईल. कारण माझ्या वडिलांचं एक सांगणं मला असं होतं की तुमच्या समोर आलेलं कुठलंही काम असेल त्याला तुम्ही शत्रू समजा आणि त्याचा नाश करा.
ते काम तुम्ही संपवा, नाश करायचा अर्थ ते संपवा म्हणजे तुम्हाला दुसऱ्या कामासाठी वेळ देता येईल आणि ते माझ्या आजही लक्षात आहे. आता हे सगळं करीत असताना आपण जे विचारलं की बाबा मग व्यवसायाकडे दुर्लक्ष झालं का, ते मुळीच झालं नाही. कारण तो व्यवसाय करीत असतानाच मला ही स्फूर्ती मिळाली आणि त्यातूनच मी ते शिकत गेलो आणि त्याप्रमाणे मी त्याचा प्रसार आणि प्रसार करत गेलो. आपला व्यवसाय चालणारच आहे. कुठला व्यवसाय चालेल न चालेल आपल्या हातात नसतं. आपण समाजाचे सेवक आहोत. वकील हा समाजाचा सेवक आहे असं मी मानतो. आणि आलेल्या प्रत्येक पीडित व्यक्तीला न्याय मिळवून देण्याच्या प्रक्रियेत आपण मदत करणं ही आपली भूमिका आहे. आपण खूप काही काम करतो अशातलं समजू नये माणसाने. आपली भूमिका फक्त मदतीची आहे. एवढ्या मोठ्या व्यवस्थेमध्ये, एवढ्या मोठ्या लोकसंख्येमध्ये वाद आहे, त्याचं निराकरण करण्याची व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेमध्ये आपण एक भाग आहे. तर त्या भागामध्ये आपल्याकडून जे जे शक्य होईल ते आपण केलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणून व्यवसाय, कुटुंब, नातेवाईक, समाज आणि या व्यवसायाच्या माध्यमातून आणखी काही करता येईल का ते म्हणून हे पुस्तक
स्पर्धेच्या युगामध्ये तुम्ही हे मोलाचं पाऊल उचललं. एक अनमोल अशी सुविधा जे की आजच्या परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणूस हा संभ्रमात आहे, कारण प्रत्येक शब्दाचा किमान दोन अर्थ तरी निघतात, तर त्या अर्थाचा तंतोतंत ताळमेळ जर मातृभाषेतून ती व्यवस्था असेल तर तो सहजपणे त्या माणसाला न्याय मिळू शकतो.
योग्य रीतीने पोहोचतो. अगदी बरोबर.
याच्यासाठी तुम्ही एक मोलाचं पाऊल उचललं आहे. तुमचं उचललेलं हे पाऊल, तुम्ही समर्पित केलेले हे ज्ञान सर्वसामान्यांपर्यंत आणखी प्रभावीपणे पोचावं, त्यासाठी aplamaharashtra आपणास या चर्चासत्रामध्ये सातत्याने निमंत्रित करणार आहे.
येस,
एक श्रृंखला आम्ही तुमच्या माध्यमातून मराठीमध्ये कायदेविषयक काय मार्गदर्शन उपलब्ध व्हावं, कायदे किती प्रकारचे असतात, वकिलांनी भूमिका कशी ठेवावी, जे पक्षकार आहेत त्या पक्षकारांनी भूमिका कशी ठेवावी, कारण नुसतं वकिलांची भूमिका ठेवून चालत नाही, पक्षकारांची पण काहीतरी जबाबदारी असते.
ठेवा, ते फार महत्वाचं.
जर मला योग्य न्याय पाहिजे तर मी माझं मत योग्य प्रकारे मांडलं पाहिजे,
अगदी बरोबर.
मी माझी भूमिका योग्य प्रकारे मांडली पाहिजे, ती रास्त असली पाहिजे, याची जबाबदारी पक्षकारांनी सांभाळावी.
असली पाहिजे. सांभाळ
अशा प्रत्येक विषयाचं सखोल मार्गदर्शन आम्ही आपल्या माध्यमातून घेऊन ते प्रेक्षकासमोर पोहोचवणार आहेत. जसं आपण इंग्रजी भाषेतील कायदा मराठीमध्ये लोकांसाठी आणला, तसं या दृकश्राव्य माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून एक न्यायविषयक, कायदेविषयक ज्ञानगंगा आपल्या माध्यमातून Aplamaharashtra पॉडकास्ट प्रकाशित करणार आहे.
माध्यम
आपण आम्हाला सातत्याने वेळ देणार आहात अशी ग्वाही मी आपल्या समोर प्रेक्षकांना देणार आहे. आणि प्रेक्षक हो, साहेबांवरती आमचा ठाम विश्वास आहे, त्यांच्या कामावरती आमची खूप श्रद्धा आहे, त्यांच्यावरती श्रद्धा आहे. प्रत्येक आठवड्याला प्रत्येक वेगवेगळ्या कायदेविषयक येणाऱ्या अडचणी, त्याच्यातून कसा तोडगा काढायचा, तो कायदा कशा प्रकारे वापरायचा, त्याचबरोबर कायद्यात वारंवार झालेले बदल, या पुढे अपेक्षित बदल, या सर्व गोष्टींची सखोल माहिती आपण साहेबांकडून घेणार आहेत. साहेब, आपण आपला अनमोल वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.